एकाच टाईपचं वरण किंवा डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने बनवून बघा पौष्टिक चवदार मेथी वरण किंवा मेथी डाळ. घरात ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा या पद्धतीचं मेथी वरण अगदी आवडीने खातील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार साध्या सोप्या पद्धतीचं झटपट तयार होणारं मेथी वरण किंवा मेथी डाळ. मेथी वरण बनवण्यासाठी इथे मी दोन डाळींचा उपयोग केला आहे, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. तुम्ही फक्त मुगाची किंवा तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. एका मोठ्या बाउलमध्ये अर्धा वाटी तुरीची डाळ, अर्धा वाटी मुगाची डाळ दोन तीन वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुतल्यानंतर डाळीतलं पाणी काढून घ्यायचं. मेथी वरणासाठी आपल्याला लागेल एक वाटी ताजी मेथीची पानं. मेथीची फक्त पानच घ्यायची, काड्या घ्यायच्या नाही. एक वाटी मेथीची पानं निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. सर्वात आधी आपण मीडियम फ्लेमवर कुकरमध्ये स्वच्छ धुतलेली डाळ, त्यात एक वाटी डाळसाठी दोन वाटी पाणी घालायचं. त्यात दोन चिमूट हळद आणि वन फोर टीस्पून मीठ घालून चमच्याने सर्व चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर कुकरच्या तीन शिट्या घेऊन डाळ शिजवून घ्यायची. तीन शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कुकर थंड होतो तोवर आपण वरणासाठी फोडणी तयार करून घेऊया. मीडियम फ्लेमवर पातेल्यात तीन चमचे तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी फुटल्यावर त्यात अर्धा टीस्पून जिरं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, दहा ते बारा लसूण पाकळ्या चिरून किंवा ठेचून घालायच्या, तीन हिरव्या मिरच्या लांब चिरून घालायच्या, दोन सुक्या लाल मिरच्या घालून मीडियम फ्लेमवर फोडणी परतून घेऊया. फोडणी आपल्याला लसूण आणि हिरवी मिरचीचा कलर बदलतो तोवर परतून घ्यायची आहे. फोडणी एक मिनिटापर्यंत छान खमंग परतून घेतली. त्यात आता एक मीडियम साईजचा कांदा लांब चिरून घालायचा. मीडियम फ्लेमवर फोडणीसोबत कांदा एक मिनिटापर्यंत परतून घेऊया. एक मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर कांदा मी परतून घेतला. त्यात आता ॲड करूया अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट. स्लो टू मीडियम फ्लेमवर फोडणी अर्ध्या मिनिटापर्यंत खमंग परतून घेऊया. फोडणी चांगल्या प्रकारे परतून घेतली. त्यात आता चवीनुसार मीठ घालून परत एकदा तयार केलेली फोडणी अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. त्यात आता एक मीडियम साईज टॅमॅटो बारीक चिरून तो घालायचा. टॅमॅटो मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचा. टॅमॅटो व्यवस्थित परतून झाला. त्यात आता स्पेशल इन्ग्रेडियंट्स म्हणजे मेथीची पानं घालायची. मसाल्यासोबत मेथीची पानं एकजीव करून एक मिनिटापर्यंत परतून घ्यायची. मेथीची पानं मसाल्यासोबत परतून घेतल्याने मेथीतला जो कडवटपणा असतो तो निघून जातो. एक मिनिटापर्यंत मसाल्यासोबत मेथी छान परतून घेतली. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत मेथी शिजू द्यायची. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून मेथी घातलेली फोडणी स्लो टू मीडियम फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घ्यायची. खमंग परतलेल्या फोडणीत कुकरमध्ये शिजवलेली डाळ घालायची. एक ते दीड कप पाणी घालून मेथी वरण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वरण घट्ट हवं असेल तर एक कप पाणी घाला. इथे मी शिजवलेली डाळ घोटली नाही. जर तुम्हाला डाळ घोटून घालायची असेल तरी चालेल. मीडियम फ्लेमवर मेथी वरण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर वरणाला उकळी फुटू द्यायची. मेथी वरणाला खळखळीत उकळ फुटल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर वरण तीन ते चार मिनिटापर्यंत उकळवून घ्यायचं. चार मिनिटापर्यंत वरण मी छान उकळवून घेतलं. मेथी वरण जरासुद्धा कडू न लागण्यासाठी त्यात एक चमचा बारीक चिरलेला गूळ, एक चमचा लिंबूचा रस घालून वरणात गूळ आणि लिंबूचा रस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा. त्यात आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा. तयार झालंय झटपट बनणारं पौष्टिक आणि चवदार मेथी वरण किंवा मेथी डाळ. या पद्धतीने मेथी वरण किंवा मेथी डाळ नक्की करून बघा. घरात जे मेथी खात नसतील ते सुद्धा अगदी आवडीने मेथी वरण खातील. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.